नमस्कार सर्वांना, नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. तर आज आपण अगदी खुसखुशीत होणाऱ्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. तर ओल्या नारळाच्या करंज्या कधीकधी मऊ पडतात किंवा मग आतलं सारण ओलसर होतं. तर ह्याच करंज्या अगदी 7 ते 8 दिवस छान टिकल्या जातात. तर ह्या अगदी खुसखुशीत अशा ह्या करंज्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम आपण इथे सारण तयार करून घेणार आहोत. तर इथे गॅस आपण चालू केलेला नाही आहे. तर इथे आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने आपण 2 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. एकाच वाटीचं मेजर घ्यायचं म्हणजे आतलं सारण छान तयार होतं. तर इथे आता गॅस चालू करून आपण अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. आणि इथे आता हे सारण तयार करताना इथे पाण्याचा वापर करू नका. तर इथे पाण्याचा वापर न केल्यामुळे काय होतं, आतलं सारण ओलसर होत नाही. तर अगदी गूळ आणि खोबरं छान आपण सतत अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. म्हणजे सतत परतवल्यामुळे काय होतं, करपत नाही आणि छान आपलं हे सारण तयार होतं. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, म्हणजे आतलं सारण जे करंजीमध्ये सारण भरतो ते ओलसर राहणार नाही. तर इथे आता सारण तयार करून झाल्यानंतर वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर सारण पूर्णपणे तयार झाल्यानंतरच आपण वेलची आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. इथे पाहू शकता छान असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आणि आता इथे आता अगदी 1 मिनिटभर आपण छान ढवळून घेणार आहोत. आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे आता करंजीसाठी आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 4 चमचे आपण इथे बारीक रवा वापरणार आहोत. तर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचा बारीक रवा वापरलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ आणि 1 पळीभर आपण इथे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर हे तूप आपण आता छान कडकडीत असं गरम करून घेणार आहोत आणि पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर तूप गरम आहे त्याच्यामुळे आपण चमच्याने अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता साधारण तूप थंड झाल्यानंतर आपण हाताने पीठ छान तुपामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता साधारण तूप थंड झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण पिठामध्ये तूप छान मिक्स करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, तूप अशा पद्धतीने पिठामध्ये छान मिक्स करून घेतल्यामुळे करंज्या छान खुसखुशीत होतात. तर पिठामध्ये तूप मिक्स करून झाल्यानंतर असा लाडू वळून बघायचा, म्हणजे आपलं मोहन पिठामध्ये व्यवस्थित आहे असं समजायचं. तर इथे आता ज्या वाटीने आपण पीठ घेतले, मैदा घेतला, त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर एकदाच न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान घट्ट असं मळून घेणार आहोत. तर एकदम मऊ असं पीठ मळून न घेता अगदी साधारण घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण 2 वाटी मैद्यासाठी आपण इथे 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता इथे पीठ छान आपण घट्ट असं मळून घेणार आहोत.
तर इथे आता करंजीचं पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देणार आहोत. इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे म्हणून आपण इथे 10 ते 15 मिनिटानंतर पीठ छान आपण मळून घेणार आहोत. तर पिठामध्ये आपण रव्याचा वापर केलेला त्याच्यामुळे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर इथे आपण गूळ आणि खोबऱ्याचं सारण तयार करून घेतलेलं आहे. त्याचा छान असा गोळा तयार होतो आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा जो सारण तयार करून घ्याल ते अशा पद्धतीने सुका तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे करंज्या छान 7 ते 8 दिवस टिकल्या जातात. इथे आता पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पीठ थोडंसं आपलं कडक झालेलं आहे, कारण आपण इथे रवा वापरलेला आहे. इथे आता 1 ते 2 मिनटं आपण पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर इथे आता गोळे करून झालेले आहेत आणि आता आपण करंज्यांसाठी पानं लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे पिठाचा वापर न करता पानं लाटून घेणार आहोत. तर एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तयार करतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ अशा ह्या आपण लाटून घेणार आहोत. इथे अशा पद्धतीने आपण हे लाटून झालेलं आहे आणि सर्व आपण अशाच लाट्या लाटून घेणार आहोत. तर इथे आता सर्व लाट्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण करंज्या तयार करून घेणार आहोत. एकाच वेळेला अशा पद्धतीने आपण 4 ते 5 अशा पद्धतीने आपण पानं ठेवून देणार आहोत आणि त्याच्यावर हातानेच अशा पद्धतीने आपण सारण भरून घेणार आहोत. तर इथे चमच्याचा वापर न करता अशा पद्धतीने हाताने सारण आपण पानामध्ये भरून घेणार आहोत. आता इथे करंजीचं सारण भरून झालेलं आहे आणि थोडंसं पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. कधी कधी काय होतं, पानं कोरडी होतात आणि मग तेल किंवा तुपामध्ये आपण तळताना ते सारण बाहेर येण्याची शक्यता असते. तर इथे आता आपण करंजीच्या कडा छान आपण अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून घेणार आहोत. सर्व करंज्या अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहोत. तर इथे आता करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आता करंज्या आपण कट करून घेणार आहोत. तर इथे काचणीने आपण ह्या करंज्या कट करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व करंज्या अशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण इथे तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता साधारण तूप गरम झालेलं आहे. तर एकदम कडकडीत असं तूप गरम करून न घेता हलकं असं गरम झाल्यानंतर आपण करंज्या छान, तर इथे आता एकदम गॅसची फ्लेम मोठी न ठेवता मीडियम गॅसवर आपल्याला करंज्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर मोठ्या गॅसवर तळून घेऊ नका, नाहीतर मग काय होतं, वरून करपतात आणि मग आतून कच्च्या राहतात. इथे आता गॅसची फ्लेम आपण मीडियम आणि स्लो करून करंज्या छान दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. अगदी बदामी रंगावर छान आपण करंज्या तळून घेणार आहोत. तर इथे आता करंज्या छान तळून झालेल्या आहेत आणि त्या आपण काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व करंज्या छान बदामी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आता करंज्या छान तळून झालेल्या आहेत आणि इथे आता आपण दुसऱ्या करंज्या छान तळून घेणार आहोत. तर सर्व करंज्या अशाच पद्धतीने आपण बदामी रंगावर तळून घेणार आहोत. मस्त अशा खुसखुशीत अशा ह्या ओल्या नारळाच्या करंज्या तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता सर्व करंज्या छान तळून झालेल्या आहेत. तर करंज्या तळून झाल्यानंतर त्या पूर्णपणे थंड करायच्या. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. तर लक्षात ठेवा, गरम असताना भरू नका डब्यामध्ये. तर अगदी थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायच्या. म्हणजे छान 7 ते 8 दिवस, तर अगदी 7 ते 8 दिवस छान ह्या करंज्या टिकल्या जातात. तर इथे आपल्या ह्या खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर त्यातील एक करंजी आपण तोडून पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशा खुसखुशीत करंज्या तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.